हे बघा, आपल्याला कोथिंबीर वडी करायची आहे. त्यासाठी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. धुवून बारीक चिरून स्वच्छ कोरडी करून घेतलेली आहे. 2 गड्डी कोथिंबीर आहे. आता त्याच्यात लागणारं साहित्य, हिरवी मिरची घालूया, लसूण, ओवा आणि जिरा. आपण हे सर्व बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. मी बारीक बारीक करून घेते. बघा, आता याच्यामध्ये आपण बारीक केलेली मिरची, लसूण, जिरा आणि ओवा हे घालूया. हे घालू. हे बघा, मीठ घालायचं चवीनुसार, तीळ घालायचे. हे बघा, तीळ घालायचे. थोडं लाल तिखट पण घालायचं, हळद घालायची. हे बघा, तांदळाचं पीठ घालायचं, बाजरीचं पीठ घालायचं, आणि बेसन पीठ घालायचं. आपण आहे ना आता हे चांगलं मळून घेऊ. पाणी न घालता एकदम जोर देऊन जर हे केलं ना तर चांगलं होतंय व्यवस्थित. हे बघा, कोथिंबीर ही खूप कोथिंबीरीमध्ये खूप पौष्टिक पदार्थ आहे. हे बघा, पाण्याचा एकही थेंब न घालता आपण जोर लावून मळून घ्यायचं. मी मळून घेते. हे बघा, पाण्याचा एक थेंबही नाही घालता आपण मळून घेऊया. हे बघा, आता याचे रोल करून घेऊ आपण. आता सगळे रोल बनवून घेते असे.
हे बघा, रोल बनवून झाले आहे. आता आपण ह्या प्लेटला तेल लावून घेऊया. बघा, प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, त्याला तीळ लावून घ्यायचे. आपण आतमध्ये पण घातलेले आहे आणि असं लावलं ना तर खूप छान दिसते बघा. असं करून घेतलं ना छान लागतात दिसायला पण. रोल किती भारी दिसतात बघा. आता ह्या प्लेटमध्ये ठेवून घेते बघा. हे बघा, आता हे मी कुकरमध्ये ठेवते. हे बघा, आता ही प्लेट कुकरमध्ये ठेवते. आतलं स्टँड व्यवस्थित ठेवायचं. हे बघा, आता कुकर लावून घेते. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये छान अशा वड्या शिजून निघतात. 3-4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आता. हे बघा, आता कुकर थंड झाला आहे. आपण त्यातल्या वड्या काढून घेतलेल्या आहेत, त्यात आपण चिरूया बारीक, पण चिरून घेऊया आता ह्या वड्या. हे बघा, तोपर्यंत आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आपण वड्या चिरून घेऊया. खूप पातळ नाही करायच्या, खूप जाड पण नाही करायच्या. हे बघा, ह्या अशा बघा, ह्या तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत मी सर्व वड्या कापून घेते. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता तेल गरम होत आहे. हे बघा, आता तेल गरम झालेलं आहे. आपण वड्या तळून घेऊया.
हे बघा, आता उलट्या करून घेऊया. तांबूस रंगावर होईपर्यंत तळून घेऊया. हे बघा, वडे झालेले आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. मी काढून घेते आणि राहिलेला तळून घेते. हे पहा, आपल्या वड्या तयार. किती छान असा कलर आलेला आहे.